शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. पहिलीच बातमी आलेली आहे, फळबागांसाठी 21 कोटी अनुदान बँक खात्यात लवकरच जमा होणार, भाऊसाहेब फुंडकर योजना. राज्य सरकारने घेतलेल्या नवीन निर्णयानुसार जिरायत पिकांसाठी 13,600 रुपये, बागायत पिकांसाठी 27,000 रुपये आणि बहुवार्षिक पिकांसाठी 36,000 रुपये प्रति हेक्टर 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये शेतकऱ्यांना नुकसान भरपाई. रब्बीचे पिके वाचवण्यासाठी शेतकरी शेतात मुक्कामी, कडाक्याच्या थंडीत रखवाली, साप विंचू सारख्या विषारी प्राण्यांचा धोका. शेतकऱ्यांना 31 जानेवारीपर्यंत eKYC करण्याचे आवाहन, अन्यथा 16व्या हप्त्याचे पैसे खात्यात येणार नाही. डाळिंबाच्या दरात सुधारणा, प्रति किलो 100 ते 125 रुपये दर, गुजरात राजस्थानमधील आवक कमी. तुरीचे दर पोहोचले 10,000 रुपयांवर, आठवड्यापासून दरात सातत्याने सुधारणा. तर शेतकरी मित्रांनो, ह्या होत्या शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.